फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात डिजिटल प्लॅटफॉर्म्सवर आधारित बँकिंग सेवा सर्वसामान्य माणसांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. भारतासारख्या प्रगत देशात जिथे एक मोठा लोकसंख्या वर्ग ग्रामीण आणि दुर्गम भागांमध्ये वावरतो, तिथे मोबाईल बँकिंगची सेवा एक महत्त्वपूर्ण युगांतरित सुधारणा ठरली आहे. त्यामुळे बदलत्या काळानुरूप होणारे बदल आत्मसात करून प्रगतीचा आलेख उंचावत ठेवा, असं प्रतिपादन आमदार ashutosh kale यांनी केलंय. सहकारी बँकिंग क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या गौतम सहकारी बँकेनं अनेक ग्राहकांच्या सोयीसाठी शनिवार 11 जानेवारीपासून डेबिट कार्ड, UPI, QR व मोबाईल बँकिंग सेवा सुरू केली असून या सेवेचा शुभारंभ बँकेचे मार्गदर्शक आमदार ashutosh kale यांच्या हस्ते कोपरगाव येथील शाखेत करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी अध्यक्ष सतीश कृष्णानी होते. याप्रसंगी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष शंकरराव चव्हाण, गौतम सहकारी बँकेचे चेअरमन संजय आगवण, माजी चेअरमन बाबासाहेब कोते, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक ज्ञानदेव मांजरे, महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमचंद बागरेचा, सतीश शेठ कृष्णानी, दत्तोबा गवारे, डॉक्टर चंद्रशेखर आव्हाड, ॲडव्होकेट शंतनू धोरडे, डॉक्टर शेखर फडके, गौतम बँकेचे प्रशासकीय अधिकारी बापूसाहेब घेमुड, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण पावडे, सर्व संचालक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नानासाहेब बनसोडे यांनी केले तर आभार श्रीकांत तिरसे यांनी मानलेत.
च्या या डिजिटल सुविधांच्या शुभारंभ प्रसंगी मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. आपल्या बँकेची स्थापना होऊन जवळजवळ 50 वर्ष आता होत आलेली आणि या 50 वर्षामधला प्रवास आपण जर पाहिला, अनेक चढउतार आपल्याला बघायला मिळाले. परंतु जर सर्वात अडचणीचा काळ जर बघितला असेल तर तो 2009 पासून तर आता 2024 पर्यंत, बरोबर 22 पर्यंत, सुपरवायझरी ॲक्शन 22ला उठली.
तेव्हा या अडचणीच्या काळामधून bank निघेल का नाही अशी सर्वांना शंका होती. परंतु आपल्या सर्वांचे मार्गदर्शक कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत bank आपली वाचली पाहिजे, कारण की ही bank आपल्या शेतकऱ्यांच्या, ग्रामीण भागाच्या लोकांसाठी त्या ठिकाणी उभारलेली. या माध्यमातून जिल्हा bank जरी असली परंतु या माध्यमातून शेतीला किंवा व्यापाऱ्यांना आपण छोटं सहाय्य त्या ठिकाणी करत असतो. सभासदांचे, ठेवीदारांचे पैसे त्या ठिकाणी आहेत आणि हे सर्व गोष्टी वाचल्या पाहिजे. आपल्याला माहिती आहे की बँकेचं लायसन आता मिळत नाही. जेवढे काही लायसन झालेले आहे ते तेवढेच आहे. त्याच्यामध्ये बंद पडून बँका लायसन रद्द होत आहे, परंतु नवीन लायसन त्या ठिकाणी मिळत नाही. एवढी मोठी परंपरा आपली बँकेची असल्यामुळं कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी ती bank बाहेर काढण्यासाठी, अडचणीतून बाहेर काढण्यासाठी भरपूर परिश्रम घेतले. आपले सर्व जे माजी चेअरमन आहे सतीश शेठजी असतील, बाबासाहेबजी कोते असतील, चेअरमन म्हणून ज्यांनी काम केलं आणि bank बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले आणि त्याच्यामध्ये आपल्याला घेमूड साहेबांसारखे एक रिटायर्ड SBI मधले अधिकारी मिळाले, त्यांनी देखील भरपूर परिश्रम घेतले. कर्मचाऱ्यांनी सगळ्यांनीच परिश्रम घेतले, पण घेमूड साहेब असतील, आता पावडे साहेब असतील, या सगळ्यांनी मिळून bank बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले आणि म्हणून एक चांगली परिस्थिती आपल्याला आज या ठिकाणी बघायला मिळते. आपण डिजिटल सुविधा आता चालू केलेल्या आहे. काळानुरूप आपल्याला हे करणं गरजेचं आहे, परंतु प्रत्येक गोष्ट ही आता फोनवर व्हायला लागली. प्रत्येक गोष्टीला काही बँकेत जाण्याची गरज नाही आणि म्हणून त्या पद्धतीने आपण या सर्व सुविधा चालू केल्या. खास करून आता कोणी सुट्टे पैसे फारसे ठेवत नाही. काय असेल, गुगल पे, फोन पे, अजून कुठले ॲप आहे, भरपूर सारे ॲप आलेले. त्यामुळे त्या ॲपच्या माध्यमातून जेवढे पैसे पाठवायचे ते डायरेक्ट तुमच्या खात्यामधून दुसऱ्याच्या खात्यात जातात. आताच मी पाहत होतो गुगल पे वर माझं अकाउंट आहे, गौतम सहकारी bank त्याच्यावर आलेली. जरी कोणाला पैसे पाठवायचे असले गौतम बँकेमधून किंवा गौतम बँकेमधल्या अकाउंटमध्ये कोणाला पैसे भरायचे असतील, आता कालच आपले गोवर्धन परजे आलेले, हा तेच मला म्हणत होते, अण्णासाहेब पाटील महामंडळाचं आम्हाला पेमेंट भरायला कॅशच भरावं लागते. म्हटलं असं तर व्हायला नाही पाहिजे. आता तुम्हाला तुमचं कुठं आहे, पैसे कुठून काढता तुम्ही?
सवल सर, सवल सर.
अहो कुठल्या बँकेतून काढता?
आता SBI आहे परत.
आपण ते SBI मधून डायरेक्ट बँकेत येतील आता.
नाही, त्या अकाउंटला ट्रान्सफर नाही होत ना दादा.
का बरं नाही होत? व्हायला पाहिजे
कर्ज खाते होईल.
आता, ते व्हायला पाहिजे, कारण ते खातं आता गुगल पे किंवा जिकडं तुमचं याच्यावर ॲप असेल त्याच्यावर तुम्हाला आता बँकेत यायची गरज नाही. तर अशा सर्व सुविधा जेवढ्या शक्य होतील तेवढ्या ऑनलाईन करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. आपण सर्वांनी या सुविधांचा, जसं आपण इतर नॅशनलाइज bank आहे त्या सर्व बँका आपल्याला ऑनलाईन बऱ्याचशा गोष्टी करायला सांगतात, त्या पद्धतीने आपण सर्वांनी ऑनलाईन जास्तीत जास्त या गोष्टींचा वापर करावा अशा प्रकारची विनंती करतो. खास करून आपले जे व्यापारी आहेत, प्रत्येकासमोर ते कुठल्या ना कुठल्या ॲपचं QR code असतो. तर आता आपली bank आलेली आहे, तर त्या आपल्या खात्याला ते देखील आपलं गुगल पे अटॅच करून घ्या अशा प्रकारची विनंती सर्व व्यापाऱ्यांनाही करतो. आपण सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादाने आपल्या बँकेला चांगली परिस्थिती आलेली आणि बरेच पुरस्कारही मिळत आहे. पुरस्कार काही असेच मिळत नाही, ते तुमची परिस्थिती खरी आहे त्याच्यामुळं त्याच्यामधून विचार करून ते पुरस्कार दिले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला आताच RBIचं ऑडिट झालेलं आहे. RBI सोडून दुसरं काही नाही, त्यांचं ऑडिट म्हणजे शेवट. RBIचं ऑडिट झालेलं आहे आणि त्यांनी आपल्याला अ दर्जा आपल्या ऑडिटमध्ये दिलेला आहे. म्हणजे आपली bank आता अच्या वरती दुसरं काही नाही, अ प्लस किंवा काय असं एकदम फायनान्शियल फायनल अ, त्याच्यावरती काही नाही. त्याच्यामुळं RBIने सुद्धा आपल्याला ते ऑडिटमध्ये सांगितलेलं आहे, आपण जे काही कामकाज करतोय ते योग्य पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतोय. ते असंच आपण चालू ठेवलं तर ते परत, कारण दर 2-3 वर्षाला असतं ना ते, दर 2 वर्षाला ते ऑडिट असते, पुढच्या 2
आहे. माझं नाव उल्हास गंगाधर गवारे. मी 1985 साली गौतम सहकारी बँकेत डेली पिग्मी कलेक्शन एजंट म्हणून माझी नियुक्ती, मला माझा उदरनिर्वाह करण्याची संधी मला दादांनी दिली आणि त्या माध्यमातून मी 25 वर्ष गौतम बँकेचं डेली कलेक्शन गाव, शिर्डी, पोहेगाव बऱ्याच ठिकाणी केलं. त्या माध्यमातून बँकेने मला ही जी संधी दिली, मला जे एक स्थान दिलं, जे एजंट म्हणून मी बँकेत कलेक्शन केलं, त्या मार्केटमध्ये माझी बँकेच्या माध्यमातून माझी व्यापाऱ्यांशी सर्व ओळख झाली आणि त्या माध्यमातून मी आज माझे बॅगचे स्वतःचे 2 शोरूम चालू केलेले आहे कोपरगावमध्ये. त्यासाठी मला जे कर्ज लागत होतं त्या कर्जासाठी मी बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले. त्यावेळेस मला कोणी लवकर कर्ज नाही दिलं, पण मला स्वतः मी अर्ज दिला आणि साहेबांनी मला, घेमूड साहेबांनी मला बोलवलं का त्यासाठी मला 20 लाख रुपयाचं कर्ज मंजूर केलं साहेबांनी आणि त्याच्या याच्यावर मी 50 लाखाचे मोठं माझं शोरूम, 3 मजली शोरूम या बँकेच्या जीवावर मी हे केलं. आज माझ्या प्रगतीमध्ये गौतम सहकारी बँकेचा खूप मोठा वाटा आहे. त्याबद्दल मी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संचालक मंडळ व दादांचे अभिनंदन.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.